शिवाजी महाराजांच्या सैन्यात कुणीही मुसलमान नव्हते, शिवरायांची लढाई ही हिंदू मुसलमान अशीच होती. नितेश राणे यांच्या वक्तव्यानं आता नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. पण पाहतो ही महत्त्वाची बातमी, शिवरायांची लढाई ही हिंदू आणि मुस्लिम अशी धर्माची होती असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलं आणि त्याच्यामुळे आता नवीन वादाला तोंड फुटतंय की काय अशी भीती निर्माण झालेली आहे.
म्हणून आमच्यातले काही कार्टे आहेत सांगायचं की नाही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लाम, इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे.
त्यांचे गुप्तहेर जे काही मुसलमानही होते आणि जे अफजल खानाच्या बरोबर होते, पण ते शिवाजी महाराजांना माहिती देत होते. त्यांनी माहिती दिलेली होती की आपला इथे घात होणार आहे आणि म्हणून त्यांच्या हातामध्ये वाघनखं देण्यात आली. ती वाघनखं बनवणारा माणूस होता रुस्तमे जमाल. पहिलं आरमार भारतातलं जर कोणी तयार केलं असेल तर ते शिवाजी महाराजांनी तयार केलं, समुद्रामध्ये गस्त घालण्यासाठी. आणि समुद्राच्या बाजूनी आपल्यावर हल्ला होणार नाही याची काळजी शिवाजी महाराजांनी घेतली. जे आरमार तयार झालं त्याचा प्रमुख हा दौलत खान होता.